नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी म्हणजे उद्याच आपल्याला पहिला सोमवार आलेला आहे आणि आपल्याला त्या दिवशी बेल व्हायचा आहे. पहिल्या सोमवारी आपल्याला काय काय लागते पूजेचं साहित्य ते मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी पूजेसाठी आपल्याला लागणारा एक तामण. तामणामध्ये आपल्याला एक महादेवाची पिंड घ्यायची, पितळेची चालती कसली असेल ती आपल्याला आपल्या घरात जी अवेलेबल आहे ती पिंड घ्यायची महादेवाची. त्यानंतर आपल्याला महादेवाचा अभिषेक करण्यासाठी पाणी घ्यायचं आहे, दूध घ्यायचं आहे, अभिषेक पात्र घ्यायचं आहे. मी गोमुखी घेतलेली आहे, माझ्याजवळ गोमुखी आहे अभिषेक करण्यासाठी म्हणून मी गोमुखी घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला दुधाने अभिषेक करायचा आहे आणि नंतर मग अजून पाण्याने अभिषेक करायचा आहे. विड्याचं पान, नागवेलीचं, पुन्हा सुपारी, गंध, हळद, कुंकू, अक्षदा, साखर. त्यानंतर आपल्याला रंगवलेलं गणपतीला वाहण्यासाठी आणि पांढऱ्या रंगाचं जे वस्त्रमाळ आहे ते आपल्याला ह्या महादेवाला वाहण्यासाठी घ्यायचे. भस्म घ्यायचे, कापूर घ्यायचे, फुलं, अश अष्टगंध, नंतर अत्तर घ्यायचं आहे आपल्याला. आपल्या घरी जे आहे ते घेऊ शकता आपण. पुन्हा रुद्राक्षाची माळ भगवंताला खूप प्रिय आहे, महादेवाला खूप आवडती, त्यामुळे रुद्राक्षाची माळसुद्धा घ्यायची, उदबत्ती घ्यायची, प्रसादाला जे असेल ती वस्तू ठेवू शकता, गंधगोळी घ्यायचे, भस्म तर आवश्यक घेतलंच पाहिजे, भस्माशिवाय पूजा अधुरी आहे. भस्मलेपन आपल्याला हे करावंच लागणार आहे. दिवा लावून घ्यायचं आहे तुपाचा, पुन्हा वारती घ्यायची, अकरा पदरीच्या अकरा वाती घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्रिशूळ असेल तर महादेवाला खूप प्रिय असलेलं हे त्रिशूळ घ्यायचं आहे. आपल्याजवळ नसलं तर चालतं, असेल तर घ्या, नसेल तर राहू द्या, चालतं, काही हरकत नाही. एक नॅपकिन घ्यायचे. त्यानंतर महादेवाला डमरू आवडतं, त्यामुळं डमरूसुद्धा आपल्याला पूजा झाल्यानंतर वाजवायचं आहे महादेवाच्या पूजे आरतीच्या अगोदर. डमरू, त्रिशूळ हे महादेवाचे जे आवडते वस्तू आहेत ते त्यांच्याजवळच असते, त्यांनी त्यांना कधीच दूर केलेलं नसते. त्यामुळे असेल तर घ्या. यामध्ये जे मी साहित्य दाखवलेलं आहे ते ते त्यातलं कुठलंही नसले तरी चालेल, आपली भावभक्ती महत्त्वाची आहे. आणि उद्या खास म्हणजे शिवमूठ तांदूळाची आहे, मग मी ही तांदूळाची शिवमूठ घेतलेली आहे. तांदूळाची शिवमूठ घेताना आपल्याला कसं करायचं आहे, एकही अर्धा तांदूळ घ्यायचा नाही, पूर्ण अखंड तांदूळ असला पाहिजे. हे पहा, आणि अर्धा तुटलेला असा आपल्याला तांदूळ घ्यायचा नाही. महादेवाला अखंड अक्षदा व्हायच्या कधीही, त्यामुळे आजच नीट करून ठेवायचे. पुन्हा धूप, दीप, अगरबत्ती आणि हे तर लागतेच आपल्याला. अशा पद्धतीनं आपल्याला जे असेल तेवढं आपल्याला साहित्य आजच काढून ठेवायचे. त्यामुळे आपल्याला काय होणार आहे, लवकर पूजेला उद्या हुडकत बसावं लागणार नाही आणि आपला वेळ वाचेल आणि आपण पटकन काढू शकतो. तुम्हाला माझ्याकडून काही मदत झाली तर खूप चांगलं, म्हणून मी हा व्हिडिओ टाकत आहे. आवडला तर नक्कीच कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.